नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शौचालयासाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आणि त्या अर्जाची प्रिंट कुठे जमा करायची ते आपण पूर्ण डिटेल आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट ही वेबसाईट ओपन करू शकतात. तर मित्रांनो, इथं सर्वात आधी तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि ते रजिस्ट्रेशन कशाप्रकारे करायचं ते त्याचा व्हिडिओ मी सेपरेट बनवलेला आहे, ते त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, चला आपण या व्हिडिओला सुरू करूया. तर इथं रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर, इथं तुमचा मोबाईल नंबर जो असेल तो मोबाईल नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. तर आपण इथं मोबाईल नंबर पटकन टाकून घेऊयात. तर मित्रांनो, इथं मोबाईल नंबर टाकला आहे, त्याच्यानंतर गेट OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल. तर मित्रांनो, इथं OTP आलेला आहे, तर OTP व्यवस्थित फिलअप करून घ्यायचा आहे आणि खाली कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा व्यवस्थित टाकायचा आहे. आणि साइन इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. साइन इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही जसं रजिस्ट्रेशन केलं असेल तसं त्याचा इथं प्रोफाईल दिलेला असणार आहे. त्याच्यानंतर पुढचे प्रोसेस म्हटल्यावर मित्रांनो, इथं लेफ्ट साईडला 3 आडव्या रेषा दिल्या आहेत, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं न्यू ॲप्लिकेशन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला एलिजिबिलिटी क्रायटेरिया ऑफ बेनिफिशरीज इथं माहिती दिलेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, ही माहिती वाचून घ्यायची आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर इथं फॉर्म कसा भरायचा आपण इथं बघूयात. सर्वात आधी तुम्हाला इथं स्टेट नेम सिलेक्ट झालेलं आहे, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. डिस्ट्रिक्ट आपण इथं सिलेक्ट करून घेऊयात. त्याच्यानंतर ब्लॉक म्हणजे तुमचा तालुका इथं सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर पंचायत नेम, तुमची जी पंचायत असेल ती पंचायत इथं सिलेक्ट करायची आहे. तर इथं आपण पटकन पंचायत इथं शोधून घ्यायचं आहे, ग्रामपंचायत.
त्याच्यानंतर इथं विलेज नेम, तुमच्या गावाचं नाव इथं शोधायचं आहे. त्याच्यानंतर हॅबिटेशन नेम म्हणजे तुमच्या गावामध्ये आणखी सब पार्ट असतील, म्हणजे सब भाग असतील, म्हणजे पाडे बिडे असतील ते त्यांची इथं सब भाग दिलेले असणार. तर तुम्ही गावामध्ये राहत आहात किंवा पाडामध्ये राहत आहेत ती इथं तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं. तर मी इथं मित्रांनो इथं मी एक पाड्यावर राहतोय, तर इथं मी एक पाडा सिलेक्ट करतोय. त्याच्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला आधार कार्ड जसं नाव असेल तसं नाव इथं टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड नंबर, तर इथं आपण पटकन आधार कार्ड नंबर आणि नाव टाईप करून घेऊयात. त्याच्यानंतर मित्रांनो इथं आधार कार्डवर नाव जसं असेल तसं टाकून झाल्यावर आणि आधार कार्ड नंबर टाकून झाल्यावर इथं खाली एक बॉक्स दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि व्हेरीफाय आधार नंबर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं व्हेरीफाईड सक्सेसफुली हा इथं तुम्हाला दिलेला असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो खाली फादर्स नेम टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली मेल किंवा फिमेल म्हणजे जेंडर सिलेक्ट करायचं आहे. तर आपण इथं मेल आहोत तर इथं मेल सिलेक्ट करायचं किंवा फिमेल असेल तर फिमेल सिलेक्ट करू शकतो. त्याच्यानंतर कॅटेगरी BPL किंवा APL, जर तुम्ही BPLमध्ये असाल तर तुम्ही इथं BPL choice करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो कॅटेगरी तुम्ही कोणत्या जनरल आहात किंवा SC किंवा ST, तुमची जी कॅटेगरी असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्याल. तर मित्रांनो मी ST कॅटेगरीमध्ये आहे तर इथं मी ST category select करतो आहे. त्याच्यानंतर मित्रांनो खाली मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे, तर इथं मोबाईल नंबर पटकन टाकून घेऊयात आपण. त्याच्यानंतर मित्रांनो ईमेल ID ऑप्शनला आहे तर तुम्ही टाकू शकतात किंवा नाहीत. आणि त्याच्यानंतर ॲड्रेस, तुम्हाला जो ॲड्रेस टाकायचा असेल तुमचा गावाचा तो ॲड्रेस इथं टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो त्याच्यानंतर खाली IFSC code टाकायचा आहे. जो तुमचा बँक अकाउंटचा IFSC code असेल तो काय IFSC code इथं टाकल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक नेम ऑफ बँक येईल. त्याच्यानंतर ब्रांच ही ऑटोमॅटिक डिटेक्ट करून घेईल. त्याच्यानंतर ब्रांचचा ॲड्रेस जो असेल तो इथं सिलेक्ट होऊन जाणार आणि बँक स्टेट इथं ऑटोमॅटिक ते पण सिलेक्ट होईल आणि बँक डिस्ट्रिक्ट जो तुमचा जिल्हा असेल किंवा तालुका असेल तिथं ऑटोमॅटिक सिलेक्ट करून घेईल. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे, दोनदा टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली बँक पासबुक दिलेली आहे ती तुम्हाला अपलोड करायची आहे. त्याच्यानंतर अप्लाय या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर इथं आपण अप्लाय या ऑप्शनवर क्लिक करूयात. अप्लाय या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचा ॲप्लिकेशन हे सबमिट होऊन जाईल. तर मित्रांनो इथं वॉर्निंगमध्ये दिलेलं आहे की this beneficiary already exist in MIS database, you can also check in village report card ER 91 अशा प्रकारे इथं ऑप्शन दिलेलं आहे. तर आपण इथं कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला "Your application submitted successfully. Kindly note this application number for future reference." तर तुम्ही हा ॲप्लिकेशन नंबर हा एका कागदावर लिहून घेऊ शकतात किंवा याची स्क्रीनशॉट घेऊ शकतात आणि त्याच्यासोबत तुम्हाला आधार कार्ड, बँक पासबुक हे आपल्या ग्रामपंचायतमध्ये घेऊन जायचं आहे आणि ग्रामसेवकाला ते सबमिट करायचं आहे, जेणेकरून तुमचं ॲप्लिकेशन हे रिजेक्ट होणार नाही. नाहीतर रिजेक्ट होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून काळजीपूर्वक आधार कार्ड, बँक पासबुक आणि या ॲप्लिकेशनची स्क्रीनशॉट तुम्हाला झेरॉक्स काढून ते ग्रामसेवकाकडे द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही घरी बसून शौचालयासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा घरी बसून त्यांच्याकडे शौचालय नसेल तर ते ऑनलाईन अशा प्रकारे करू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.